नमस्कार मंडळी, आज आहे चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वैकुंठ चतुर्दशी. आज आपण तुळशी विवाह करणार आहोत. ही आमची पूर्ण तयारी झालेली आहे आणि आम्ही सामूहिक तुळशी विवाह सोहळा करणार आहोत. हे पहा, सर्व तुळशी सजवून तयार झालेले आहेत आणि आता आम्ही तुळशी विवाहाला सुरुवात करतो. प्रथम शालिग्राम म्हणजेच विष्णू किंवा त्यांचे अवतार श्रीकृष्ण यांच्याशी तुळशी मातेचा विवाह संपन्न होतो. तर आपण सुरुवात करूया. प्रथम भगवान श्रीकृष्ण यांना आपण हळदीचं लेपन करून घ्यायचं. त्यानंतर पाण्याने आणि दुधाने अभिषेक करून घ्यायचा. स्वच्छ मूर्ती पुसून घ्यायची, सजवून ती एखाद्या चौरंगावर ठेवून त्याच्यावरती फुलांची आरास मांडून घ्यायची. कार्तिक शुद्ध एकादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह करण्याची प्रथा आहे. तुळशीला नवीन वस्त्र पांघरून त्याच्यावर मांडव म्हणून उसाचे दोन किंवा चार खांब असे उभे केले जातात आणि त्यानंतर तुळस आणि बाळकृष्ण यांच्यामध्ये अंतरपाट धरून मंगलाष्टके म्हणून त्यांचा विवाह लावला जातो. हे पहा, आता विवाह सोहळा संपन्न झालेला आहे. श्रीकृष्ण आणि तुळशी यांचा विवाह संपन्न झालेला आहे. खूप छान अशी सजावट केली होती आणि यानंतर तुळशी मातेची खणानारळाने आणि फळांनी ओटी भरायची. बोर चिंच आवळा श्रीकृष्ण सावळा असे म्हणण्याची पद्धत आहे आणि त्यानंतर खण नारळ आणि त्याचसोबत बोर, चिंच, आवळा, सीताफळ, कांद्याची पात या वस्तूंनी तुळशी मातेची ओटी भरण्याची पद्धत आहे. यावर्षी tulsi vivah दोन तारखेपासून ते पाच तारखेपर्यंत आहेत. सर्वात शेवटी आरती करून या विवाहाची सांगता केली जाते. धन्यवाद.